नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी पाटवडी. हे पाटवडी करायला खूपच सोपे आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पाटवडी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याला पाटवडी किंवा बेसनवडीसुद्धा म्हटलं जातं. तर मी एक वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे पीठ. आता आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे पीठ. आपल्याला कपानं किंवा एखाद्या वाटीनं आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. ज्या वाटीनं आपण बेसन पीठ घेतलं होतं त्या वाटीनं आपल्याला पाणीसुद्धा मोजूनच घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे, नंतर आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. यामधल्या सगळ्या आता गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. काही जण आदण ठेवूनसुद्धा त्यामध्ये पीठ हटून बेसनवडी बनवली जाते. तर आज आपण ह्या सोप्या पद्धतीने बेसनवडी बनवणार आहोत. अशा पद्धतीने केलेली बेसनवडीमध्ये अजिबात गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे पीठ. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामधल्या सगळ्या गाठी फोडून घेतलेल्या आहेत आपण. आता यामध्ये घालायचं आपल्याला आणखीन अर्धी वाटी पाणी. एक वाटी बेसन पिठाला आपल्याला 1.5 वाटी पाणी लागतं. व्यवस्थित आपण बेसन पीठ हे मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे. यापेक्षा आपल्याला पातळ किंवा घट्ट करायचं नाही. व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आपण हे साईडला ठेवून देऊया. आपल्याला आता एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं. इथं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा तिखट आहेत मिरच्या. अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा. आता आपल्याला याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे न पाणी घालताच.
अशा प्रकारे मी पाणी न घालता याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. आता लगेचच आपल्याला पाटवडी बनवायची आहे. पाटवडी थापण्यासाठी मी इथे एक ताट घेतलेलं आहे. असं उलटं ताट केलेलं आहे मी. याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यामुळे आपल्या वड्या पटकन निघाल्या जातात ताटावरून. अशा प्रकारे आता आपल्याला हे ताट साईडला ठेवायचं आहे. ते कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला हे बनवून घेतलेलं वाटण हिरव्या मिरचीचं. वाटणसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मिनिटभर वाटण परतून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आपल्याला थोडासा हिंग, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आपल्याला फोडणीला. आता यामध्ये घालायचं आपल्याला आता हे बेसन पीठ जे आपण भिजवून घेतलेलं होतं. आता लगेच आपल्याला याला पटपट हलवून घ्यायचं आहे. पटपट नाही हलवलं तर यामध्ये गोळे होऊ शकतात, त्यामुळे आपल्याला पटपट याला हलवून घ्यायचं आहे. असं दाटसर होईपर्यंत आपल्याला हे एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. 2 मिनिटातच आपलं मिश्रण असं घट्टसर झालेलं आहे. तर याला व्यवस्थित हलवायचं आहे आपल्याला आणखीन. यामध्ये अजिबात गोळे होत नाहीत. अशा प्रकारे जर तुम्ही पाटवडीला असं मिश्रण करून जर हे फोडणीमध्ये घातलं तर मस्त आपली स्मूथ पाटवडी तयार होते. एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे याला. मस्त आपलं मिश्रण असं दाटसर झालेलं आहे, घट्ट याचा गोळा झालेला आहे.
आता यावर आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आणि गॅस एकदम आपल्याला बारीक ठेवायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं पीठ शिजलं पाहिजे. 3 ते 4 मिनिट मी हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपलं पीठ शिजलेलं आहे. अशी मस्त वाफ आलेली आहे पिठाला आपल्या. मस्त शिजलेलं आहे पीठ. तुम्ही बघू शकता हाताला चिटकत नाही हे पीठ. आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण या तेल लावलेल्या ताटावर हे मिश्रण काढून घेऊया. आपण या ताटाला तेल लावून घेतलं होतं, त्यावर आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे थापून घ्यायचं आहे ताटावर. मी इथं थंड पाण्यात हात बुडवून याला थापून घेणार आहे व्यवस्थित. थंड पाण्यामध्ये हात बुडवल्यामुळे आपल्या हाताला चटके बसणार नाहीत. व्यवस्थित आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. व्यवस्थित मी हाताने थापून घेतलेलं आहे. आता यावर थोडंसं आपल्याला सुक्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे. तुमच्याकडं ओलं खोबरं असेल, ओलं नारळाचं किस तरीसुद्धा तुम्ही घालू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे यावर आपल्याला. परत एकदा आपल्याला थोडंसं याला थापून घ्यायचं आहे, म्हणजे हे व्यवस्थित चिटकून बसतं आपल्या बडीला. अशा प्रकारे आता आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे 5 मिनिट आणि नंतर आपल्याला याच्या वड्या कापायला घ्यायच्या आहेत. 5 मिनिट झालेलं आहे, तर आपलं मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता आपण लगेचच याच्या वड्या कापून घेऊया. तुम्ही चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा वड्या कापून घेऊ शकता. मी डायमंड शेपमध्ये हे वड्या कापणार आहे. तुम्ही बघू शकता अशा मस्त आपल्या वड्या झालेल्या आहेत. अशा पटकन निघाल्या जातात वड्या. अशा प्रकारे आता आपण सगळ्या वड्या अशाच कापून घेऊया. आपली पाटवडी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते. तुम्ही हे अशी सुद्धा पाटवडी खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हाला एरवी भाजीचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प्रकारे पाटवडी बनवून सुद्धा खाऊ शकता किंवा हे पितृपक्षात सुद्धा हे पाटवडी केली जाते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.